जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. काल छत्रपती शिवाजी महाराज यांची तारखेनुसार जयंती होती आणि या जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जागोजागी व्याख्यानाचे कार्यक्रम आयोजित केले जात असतात. या व्याख्यानांमध्ये जे कुत्र्याच्या छत्रीप्रमाणे अलीकडे शिवव्याख्याते उगवलेले आहेत, त्या शिवव्याख्यात्यांनी जो हा बाजार मांडलेला आहे, शिवकथा सांगून त्याचा विक्रय करून स्वतःचे पोटं भरण्याचा हा जो धंदा यांनी लावलेला आहे ह्या पाकिटबाज व्याख्यात्यांनी. आणि केवळ हे पाकिटबाज व्याख्यातेच नव्हे तर हे रील स्टार, हे समाज माध्यमांवर येऊन बोलणारे, हे जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे डिग्री होल्डर्स आहेत, कुठल्याही प्रकारच्या ऐतिहासिक साधनाचा संदर्भाचा उल्लेख न करता स्वतः कुठल्याही पद्धतीच्या कुठल्याही प्रकारच्या ऐतिहासिक साधनाचा किंवा ऐतिहासिक दस्तऐवजाचा अभ्यास न करता लोकसंग्रहाकरता लोकेशना लोकेशनेसाठी आणि आपलं पुढचं पाकिट आपण फिक्स करण्यासाठी आणि त्या पाकिटाची किंमत वाढवत नेण्यासाठी जो एक बाज आणून, जो एक एक आवेश आणून या पद्धतीने जे व्याख्याते व्याख्यान करता, व्याख्याते आहेत, व्या त्यामध्ये महिला व्याख्याते आहेत, ह्या लोकांनी हा जो बाजार मांडलेला आहे याने फायदा काय होणार आहे हे मला माहीत नाही, पण इतिहासाच्या नावाखाली समाजामध्ये जो संभ्रम पेरला जाणार आहे, जो चुकीच्या पद्धतीचा इतिहास समाजापुढे मांडला जाणार आहे आणि त्या चुकीच्या इतिहासाची परिणिती कशामध्ये होते हे आपल्याला वेगळं काही सांगायची गरज नाही. एक छुप्या एजेंड्यांच्या अंतर्गत काही व्याख्याते आणि काही अज्ञानवश हे जे समाजामध्ये वारंवार चुकीचा इतिहास पेरत आहेत त्याच्यावर आज मी भाष्य करणार आहे. सर्वप्रथम आपण याच्यातले काही मुद्दे घेऊ. या व्याख्यात्यांना मी बोलताना बघितलं, बऱ्याचशा व्याख्यात्यांना शिवसमाधीचा शोध असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, पहिली जयंती साजरी करणे असो, जी ज्योतिबा फुलेंनी साजरी केली, असं बऱ्याचशा व्याख्यात्यांच्या तोंडून मी काल ऐकलं. त्यामध्ये बोलता बोलता बरेचसे व्याख्याते जे बोलून जातात की तेहतीस कोटी देवांची फौज जिथे बाद होते, हे प्रबोधनकारांचं वाक्य, किंवा सर्व देवांवर भारी, तेहतीस कोटी देवांवर भारी एकोणीस फेब्रुवारी. आणि याची परिणती जशी काल काही कुत्रे त्या ठाण्याला छत्रपती शिवाजी महाराजांना वंदना द्यायला काही ब्रिगेडची कुत्री गेली होती, त्या कुत्र्यांनी तिथं प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेवर आक्षेप नोंदवला. जगद्गुरु तुकोबारायांचं हे नाव घेतात. जगद्गुरु तुकोबाराय राम राम न म्हणे त्याचे गाढव माता पिता, रामनामाची टिंगल करणाऱ्यांचा उपहास करणाऱ्यांवर, आणि हे अयोध्येच्याच रामाबद्दल बोलतायत, तुम्ही गाथा आवर्जून वाचायला हवी. या प्रभू रामचंद्रांच्या नावाचा उपहास करणाऱ्यांना गाढवीच्या पोटचे, हे जगद्गुरु तुकोबाराय बोलतायत, मी नाही. तर तुकोबारायांच्या मते हे जे गाढवीच्या पोटचे तिथे गेले होते प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेला विरोध करायला, ही मानसिकता कुठून तयार होतीये? तर हे असल्या अशा पद्धतीच्या शिवव्याख्यात्यांच्या चुकीच्या पद्धतीच्या इतिहासाच्या मंडनातून ही मानसिकता तयार होतीये. आणि इतर महापुरुषांसोबत जो छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीच्या पद्धतीचा संबंध जोडला जातो, जसं मी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी असो किंवा शिवजयंतीचा उल्लेख फुलेंसोबत जोडणे किंवा स्वराज्य निर्मिती किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं ॲडमिनिस्ट्रेशन डोळ्यापुढे ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली असं म्हणणे असो, मग यामध्ये सर्वात अग्रेसर हे डाव्या आणि वामपंथी विचारसरणीच्या लोकांपेक्षाही हिंदुत्ववादी, तथाकथित हिंदुत्ववादी वक्ते, विचारवंत खूप पुढे आहेत. अलीकडे हे सांगण्यामध्ये शरद पोंक्षे सारखी लोक त्याला मी उदाहरण म्हणून सांगू शकतो की कशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यापुढे ठेवून राज्यघटना लिहिली. ह्या सगळ्या गोष्टी असो, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं येते की बाबा यांनी समाजात एकोपा निर्माण होते तर तुमच्या पोटात काय दुखतं? कुठला एकोपा निर्माण होतं? कसा एकोपा निर्माण होतो? मी तुम्हाला यांच्या पोस्ट दाखवतो, मी तुम्हाला यांची भाषणं ऐकवतो. एका भाषणाला मी जेव्हा गेलो होतो प्रमुख अतिथी म्हणून, आजपासून बऱ्याच वर्षा अगोदरची विषय आहे तो, तेव्हा मी शिक्षक होतो, तेव्हा त्या भाषणाचा उल्लेख मी नेहमीच करत असतो की आमचे ज्योतिबा होते म्हणून तुमचे शिवाजी, आणि एक छोटीशी मुलगी आमचे तुमचे बोलते राव, कसं वाटतं ते ऐकायला? काय परिणाम झालाय माझ्या पोरांच्या मानसिकतेवर? आमचे ज्योतिबा होते म्हणून तुमचे शिवाजी प्रकाश झोतात आले. अशा पद्धतीने हा संबंध मुलांच्या मनावर बिंबवला जातो आणि कशा पद्धतीने त्याचं पर्यावसन चुकीच्या गोष्टींमध्ये होतं. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत मी एक सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जितक्यांदाही लिहिलेलं आहे, जितकेही उद्गार काढलेले आहेत, त्याची संपूर्ण यादी माझ्याकडे आहे. Writing and speeches of doctor Babasaheb Ambedkar म्हणू नका किंवा त्यांचं इतर कुठलंही भाषण म्हणू नका, ते इथे न सांगितलेलंच बरं. मी जसं मागं बोललो होतो की नवीन मार्ग चोखडण्याची म्हणजे ब्राह्मणेतर व्यक्तीच्या हातून राज्याभिषेक करून घेण्याची छाती सुद्धा नव्हती, म्हणजे महाराजांची छाती नव्हती, महाराजांची हिंमत नव्हती, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत आहे. हु वेअर शूद्राज, शूद्रपूर्वी कोण होते या पुस्तकामध्ये, याचा मी पुरावा मागे सुद्धा दिलेला आहे. मला तुम्ही टाका ना इथे पुराव्यामध्ये, कमेंट्समध्ये टाका किंवा मला सांगा तुम्ही की कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा पद्धतीचं वर्णन केलेलं आहे किंवा अशा पद्धतीचा उल्लेख केलेला आहे की मी माझ्या डोळ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं.
स्वराज्याबद्दल त्यांचे स्वतःचे काय विचार होते हे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या पुढे येतात. फुलेंच्या बाबतीत सांगायचं झालं तर फुलेंनी शिवसमाधीचा शोध घेतला का याच्यावर माझं एक अख्खं एक व्हिडिओ आहे. मला एकही पुरावा आजपर्यंत कोणीही दिलेला नाही, कोणीही दिलेला नाही. एक उत्तरकालीन पुरावा आहे दीनबंधू नावाच्या वृत्तपत्रातला, जो ग्राह्य धरला जाऊ शकत नाही. त्यामध्ये कुठे कोणाच्या तरी मनात आलं आणि त्यांनी सांगितलंय, त्यांनी दिली थाप मारून की बाबा तिथे फुले पहिल्यांदा गेले आणि फुलेंनी ती समाधी शोधली. त्याला कुठलाही काडीचाही पुरावा तिथे त्यांनी दिलेला नाही. त्यामुळे ही गोष्ट ही थाप आहे. इथे असा महत्त्वाचा विषय आहे, तो शिवसमाधीच्या शोधाबद्दलचा विषय होता. आता शिवजयंतीच्या बद्दल आपण बोलू की पहिली जयंती फुलेंनी साजरी केली असं बेमालूमपणे शिवव्याख्याते ठोकून देत आहेत त्यांच्या भाषणामध्ये. मी याला पुरावा मागतो. काय पुरावा आहे? कुठला एक कागद, एखादा चिटोरा, एखादा दस्तऐवज तुमच्याकडे आहे का फुलेंनी शिवसमाधी शोधून शिवजयंती साजरी केल्याचं? बरं, साजरी केली आपण मान्य करू, ग्राह्य धरू. मग ती तिथीनुसार केली की तारखेनुसार केली? जर तिथीनुसार केली असे असे असं जर तुम्ही म्हणत असाल तर मग आज तुमचा तिथीला काय विरोध आहे? आणि तारखेनुसार केली म्हणत असाल तर तारीख ही अलीकडे शोधल्या गेलेली आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाने एक मंडळ नियुक्त केलं आणि त्याच्याद्वारे त्या मंडळाने, ज्याबरोबर शककर्ते शिवरायाचे विजयराव देशमुख होते, आपले बाबासाहेब पुरंदरे होते, त्यांनी ही तारीख ठरवलेली आहे एकोणीस फेब्रुवारी. आणि ही तारीख ठरण्याच्या फार वर्षापूर्वी तारखेनुसार फुलेंनी शिवजयंती कशी साजरी केली आणि जर का ते तिथीनुसार साजरी केली तर ते पंचांग मानायचे का? ह्या सगळ्या गोष्टी समोर येतात. या सगळ्यांची आम्हाला समाधानकारक उत्तरं हवी आहेत. या शिवव्याख्यात्यांची कॉलर पकडून यांना जाब विचारायला पाहिजे की कुठे साजरी केली आम्हाला सांग आणि कशी साजरी केली, तारखेनुसार केली का तिथीनुसार केली. बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेपुढे जर का स्वराज्य होतं याचा एक संदर्भ दे, आम्हाला तारीख सांग, कुठल्या तारखेला कुठे महाराजांनी आपल्या आंबेडकरांनी हा संदर्भ वापरलेला आहे. या दोन गोष्टी तर सोडून द्या. एक तिसरी महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. हे आजकाल आमचे कीर्तनकार सुद्धा करतायत. एक कीर्तनकार सांगतात की बराक ओबामाने ज्ञानेश्वरी वाचली आणि त्याला विचारलं की जगातला सर्वात श्रेष्ठ ग्रंथ कोणता, तो म्हणतो ज्ञानेश्वरी. काय पुरावा आहे? कुठंच म्हटलं नाही बराक ओबामाने असं, कुठेच म्हटलेलं नाही. माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी ही सर्वश्रेष्ठ आहे, याच्यासाठी तुला बराक ओबामाचा दाखला लागतोय. कुठून येतात हे कीर्तनकार राव? आणि असल्या येड झव्यांना आम्ही कीर्तनकार कसं काय मान्यता देतो कीर्तनकार म्हणून? ज्ञानेश्वरीची महती सांगायला तुम्हाला दुसऱ्यांचे दाखले कशाला घ्याय घ्यावे घ्यायची गरज आहे? माऊलींची महती जर का तुम्हाला सांगायची आहे तर ते जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेली आहे. ज्ञानी यांचा राजा योगी महाराव. जगद्गुरु तुकोबारायांचा दाखला घ्या ना तुम्ही, तुम्हाला इतर दुसरे दाखले घेण्याची काय गरज आहे? तर अशा नामदेव महाराजांनी माऊलींची स्तुती केलेली आहे, ज्ञानेश्वरीची स्तुती केलेली आहे, इतरांनी केलेली आहे, ते दाखले तुम्ही घ्या. तुम्हाला बराक ओबामा कशाला लागतोय? त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगताना एक महिला तोंडाला पावडर लावून इथे येऊन बसली समाज माध्यमांवर आणि तिने महाराजांबद्दल दहा गोष्टी सांगितल्या, दहाच्या दहाही खोट्या गोष्टी सांगितल्या. पहिली गोष्ट तिने सांगितली की पाकिस्तानामध्ये राजा कसा असावा हे शिकवलं जातं आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला जातो. कुठे पाकिस्तानच्या सिलेबसमध्ये या महिलेने जाऊन वाचलंय?
बरं, त्या महिलेच्या मी कमेंट बघितल्या, वा ताई खरा इतिहास सांगितल्याबद्दल धन्यवाद. असं कुठलं कुठं राहता रे तुम्ही? अरे पागल आहे का, तुमच्या डोक्यात भुसा भरलाय का? हे आमची पात्रता आहे, हा इतिहास आहे आमचा. म्हणून तो अभिजित बिचकुले म्हणतो की तुम्हाला जर का यशस्वी व्हायचं असेल तर अभिजित बिचकुलेच्या जीवनातला एक तरी गुण तुमच्या अंगात आला तर तुम्ही यशस्वी व्हाल. त्याला ते म्हणू शकतो तो, कारण की त्याला समाजाची लायकी माहिती आहे. आणि हेच खरोखर आमच्या समाजाची लायकी आहे की आमच्या समाजासाठी त्याचा आदर्श अभिजित बिचकुले असला पाहिजे. जर का ह्या अशा पद्धतीच्या व्हिडिओजवर, अशा पद्धतीच्या व्याख्यातांवर जर का टाळ्या पडत असतील तर माझ्या समाजाची काय लायकी आहे आणि काय पात्रता आहे. कीर्तनाच्या ऐवजी नर्तनाचे कार्यक्रम आम्ही सुरू केलेले आहेत, तिथे डिस्को डान्स चालतोय कीर्तनाच्या नावाखाली आणि आमची लोक ते कीर्तन बघायला जातात, हे आमच्या समाजाची पात्रता आहे. तसंच ह्या शिवव्याख्यात्यांच्या संदर्भात कुठेही पाकिस्तानमध्ये छत्रपती शिवाजी महाराज शिकवल्या जात नाहीत आणि जातच असतील तर ते नकारात्मक स्वरूपात. अरे त्यांनी गांधींचे पुतळे पाडले यार त्या पाकिस्तानातले, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं कुठं नाव घेताय तिथे? दुसरे तिनं म्हटलं की बोस्टन युनिव्हर्सिटीमध्ये, हे तर हजार वेळा ऐकलं मी ते बोस्टन युनिव्हर्सिटी आणि ते आपलं हे व्हिएतनाम, व्हिएतनाममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. दोन्ही गोष्टी खोट्या आहेत. बोस्टन युनिव्हर्सिटीमध्ये शंभर मार्काचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा पेपर निघतो, कदाचित एखाद्या वेळेस निघाला असेल, तो संदर्भ कोणीतरी वापरला असेल, पण तो पेपर निघतो किंवा तिथे तो विषय शिकवला जातो मॅनेजमेंट गुरु, याचा मी गेले तीन चार दिवस झाले सतत पाठपुरवठा करतो. तीन चार दिवसाच्या पूर्वी सुद्धा मी केला होता. बऱ्याच लोकांना, बऱ्याच तज्ज्ञांना मी विचारलं की बोस्टन युनिव्हर्सिटीमध्ये अशी काही तरतूद आहे का, शिवाजी the management गुरु शिकवल्या जातात का, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं महात्म्य सांगायला तुम्हाला इंग्रजांची विष्ठा खायची काय गरज आहे? त्यांनी सांगायचं का महाराज किती महान होते ते? आमचे महाराज महान आहेत याला आम्हाला दुसऱ्यांच्या दाखल्यांची काय गरज आहे? व्हिएतनाममध्ये तुम्हाला महाराजांचा पुतळा शोधायची काय गरज आहे? जे तुमच्या इथे पुतळे आहेत तिथे शिववंदना घ्या ना दिवस रात्र, तिथे शिव शिववंदना करा, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पूजा करा ना. व्हिएतनाममध्ये कुठे जाऊन शोधताय तुम्ही महाराजांचा पुतळा? ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. व्हिएतनामच्या त्या राष्ट्राध्यक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केलेला आहे असं मी ऐकलंय, पण त्याला इतकं वाढवून चढून सांगायचं की देशा आपल्या इथे आल्याबरोबर ते पहिले रायगडावर गेले, तिथली माती डोक्याला लावली, म्हटलं की आमच्या देशामध्ये महाराजांचा आम्ही पुतळा उभा राहिला आहे वगैरे वगैरे, ह्या गप्पा ज्या मी ऐकल्या व्याख्यात्यांच्या तोंडून, तुम्हाला याच्यासाठी काही दाखला, काही पुरावा आहे का? त्यात असेल तर त्याचा उल्लेख करा बोलताना. तिसरी गोष्ट त्या बाईंनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच कुठली मशीद पाडली नाही, कुराणची प्रत डोक्याला लावली वगैरे वगैरे ती सांगितली. शिवभारतपेक्षाही या महिलेला जास्त अक्कल आहे, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत परमानंद नेवस्करांनी जे शिवभारत लिहिलंय त्या शिवभारतमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की कल्याण आणि भिवंडीच्या मशिदी पाडून तिथे परत मंदिरांचं बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची समाधी बांधली, कबर बांधली, काय खोटी गोष्ट आहे ही, एकही पुरावा नाही. दोन पुरावे दिलेले आहेत आता आतापर्यंत एका इतिहासकाराने, फतंजीचा पोवाडा आणि शेडगावकर बखर. हे पुरावे तुम्हाला मान्य आहेत का? चला, तुम्हाला मान्य आहेत तर त्याच्यातील दुसऱ्या गोष्टी पण तुम्हाला मान्य कराव्या लागतील. फतंजीच्या पोवाड्याप्रमाणेच पोवाड्याला जर तुम्ही संदर्भ मानत असाल तर अज्ञानदासाच्या पोवाड्याला सुद्धा संदर्भ माना. तिथे जेव्हा कृष्णा भास्कर त्याला जीवनदान देतात, मग हे पण तुम्हाला मान्य करावं लागेल. तो पण पोवाडा आहे, हा पण पोवाडा आहे. त्यानंतर तुम्हाला लोकप्रीतिकरता गुरुकरी रामदास हा ज्योतिबांचा सुद्धा पोवाडा तुम्हाला मान्य करावा लागेल की ज्योतिबा फुलेंनी लिहिलंय की रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते, पोवाड्यातच लिहिलंय, ते पण तुम्हाला मान्य करावे लागेल. पोवाड्याला तुम्ही ऐतिहासिक संदर्भ मानता का? पहिला एक विषय. दुसरा एक विषय असा आहे की एक्क्याण्णव कलमी बखरमध्ये राजवाडे प्रतिमध्ये ते तिथे महाराजांनी त्याच्या पार्श्वभागात लोखंडाची मेख मारून त्याचा देहाची विटंबना केलेली आहे. अशा व्यक्तीची कबर महाराज बांधतील का? आणि कबर बांधली तर त्याला दिवाबत्तीची सोय करावी लागते, मग त्या दिवाबत्तीच्या सोयीला सनद द्यावी लागते. ती सनद आज उपलब्ध आहे का? ती सनद पुढे पुढे चालत जाते. छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा ती सनद उपलब्ध पाहिजे आणि छत्रपती शाहू महाराजांची सुद्धा ती सनद उपलब्ध पाहिजे. ती तो कागद तुमच्याकडे आहे का? शेडगावकर बखरीतला तुम्ही जर का उल्लेख मान्य करत असाल तर शेडगावकर बखरीमध्ये सुद्धा समर्थ रामदास स्वामींना छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु सांगितलेलं आहे, ते तुम्हाला मान्य आहे का? हे उत्तरकालीन बखर आहे, हे मान्य आहे आणि ते मान्य नाही, ऐसा कैसा चलेगा पिंट्या, असं नाही चालणार ना. त्याच्यामुळे ती कबर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधली याचा काडीचाही पुरावा उपलब्ध नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना एकतीस बॉडीगार्ड होते, अंगरक्षक होते, त्यातले तेरा मुसलमान होते. पहिली गोष्ट म्हणजे शिवरायांच्या शिवकाळामध्ये जे दे शकावली म्हणू नका, सभासद बखर म्हणू नका किंवा शिवभारत म्हणू नका किंवा कुठलाही कागद, कुठलाही पत्र, कुठलाही दस्तऐवज, कुठलाही रुमाल याच्यामध्ये तुम्ही मला छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक असा उल्लेख दाखवा. अंगरक्षक ही पद्धत शिवाजी महाराजांनी अंगीकारली होती का, की ते प्रत्येक मोहिमेसाठी नवीन लोक घ्यायची सोबत किंवा वेगवेगळी लोक सोबत घ्यायची, ताकदीची त्या ताकदीची लोक सोबत घ्यायची, हा इतिहास आहे. अंगरक्षक ही संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवरायांनी वापरल्याची मला दाखले द्या. अंगरक्षक ही संकल्पनाच नाही आहे पहिली गोष्ट. त्यांनी सोबत जेही लोक घेतलेली आहेत, जेही सरदार घेतलेले आहेत, ते वेगवेगळ्या वेळी वेगवेगळी लोक घेतलेली आहेत. काही सरदार प्रत्येक मोहिमेमध्ये त्यांच्यासोबत होते, काही नव्हते. तर अंगरक्षक त्यांना म्हणणे कितपत योग्य आहे? त्यामध्ये तुम्ही तेरा मुसलमान घातले, त्या तेरा मुसलमानांच्या नावांची यादी आम्हाला पाहिजे. हे तुम्ही कुठून तो संदर्भ आणलेला आहे तेरा मुसलमानांचा, तो संदर्भ तुम्हाला सुद्धा आम्हाला पाहिजे. त्यामध्ये एक संदर्भ मीच तुम्हाला देतो, तो म्हणजे यांच्याच शिवभारतमधला संदर्भ आहे की इब्राहिम बर्बर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत एका मोहिमेमध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतं. मग तो आम्ही नाकारतो का? नाही नाकारत ना, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. बऱ्याचशा हिंदुत्ववादी लोकांना त्याच्यापासूनही प्रॉब्लेम आहे की नाही नाही ते पण असं असेल तर त्याला काही कारण नाही, होता ना होता आहे, ठीक आहे, त्याचं नाव आलंय आम्हाला मान्य आहे. तुम्ही हे तेरा उरलेले बारा अंगरक्षक आम्हाला सांगा. आणि ते जे जे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा खून झाला होता, खास करून ते संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ, तेव्हा हे तेरा मुसलमान अंगरक्षक काय शेण खायची खायला गेले होते का, पार्टी करत होते का शेण खायची?
तेव्हा ते कुठं होते? हा सुद्धा मुद्दा इथं उपस्थित करण्याजोगता आहे. पहिली गोष्ट, शिवरायांचा खून झाला हाच एक मोठा अपमान आहे महाराजांच्या इतिहासावर बद्दल बोलताना अशा पद्धतीचं वक्तव्य करणे. त्यानंतर इतके सगळे मुद्दे हे शिवव्याख्याते मांडत आहेत, कंटिन्यू मांडत आहेत की ते किती मुद्दे बोलावे आणि किती मुद्दे आम्ही त्याच्यातले खोडून काढावे हा प्रश्न उपस्थित होतो. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ह्या लोकांना वक्ता म्हणून बोलवल्या जाते, पाचारण केल्या जाते, भली मोठी रक्कम त्यांना दिल्या जाते, समाजामध्ये प्रचंड संभ्रम पसरवून ही लोक जातात. छत्रपती शिवाजी महाराज सांगताना आम्हाला काय सांगितलं गेलं पाहिजे? तो इतिहास सांगितला गेला पाहिजे ज्या इतिहासापासून पोरांना प्रेरणा मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांचं वय काय होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य किती होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी किती मोहिमा केल्या, किती किल्ले बांधले, त्या कशा फत्ते केल्या, त्या मोहिमा कशा पद्धतीने स्वराज्याची त्यांनी स्वराज्य निर्मि निर्मितीची त्यांनी मुहूर्तमेढ रोवली, कशा पद्धतीने तो स्वराज्य पुढे त्यांनी चालवलं, कशा पद्धतीने अटकेपासून तर कटकेपर्यंत, अटक ते कटक, अहत तंजावर तहत पेशावर आपला मराठा साम्राज्याचा एकछत्री अंमल निर्माण झाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीमुळे. ह्या पद्धतीच्या गोष्टी आज पोरांना सांगितल्या गेल्या पाहिजेत, तेही कागदपत्रांना धरून कागदपत्रांसहित. एक आध्यात्मिक अंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाला आहे आणि त्या आध्यात्मिक अंगाच्या द्वारे काही आध्यात्मिक गुरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु म्हणून जेव्हा समर्थांचा उल्लेख केला तेव्हा तुम्ही त्यांना मारहाण करता आणि अशा पद्धतीचा मूर्ख इतिहास कुंकू बुक्क्याप्रमाणे तुम्ही गुलालाप्रमाणे तुम्ही समाजामध्ये उधळता. तुम्हाला अडवायला कोणीही नाही, तुम्ही काहीही बोलू शकता, तोंडाला येईल ते बोलू शकता. यांना कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगताना त्या घटना सत्य असल्या पाहिजेत, रंजक कथा सांगाव्यात, त्या अतिरंजक असू नये. थोड्याशा मजेशीर बोलणे, थोडंसं मिश्किल बोलणे, जसं कीर्तनामध्ये थोडंफार चालून जातं त्याच पद्धतीने थोड्याफार रंजक कथा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये सांगणं ठीक आहे. लोकांना ते बोर होऊ नये, लोकांना त्याच्यामध्ये रस निर्माण व्हावं, त्यांचं ध्यानरंजन व्हावं, इथपर्यंत ठीक आहे. पण प्रत्येकच गोष्ट जर का तुम्ही मनोरंजनाच्या दृष्टीने मांडत असाल, तुमची पाकिटं फिक्स करण्याच्या दृष्टीने मांडत असाल, तर हे कितीसे योग्य आहे यावर विचार होणं गरजेचं आहे. हा धंदा हे कुत्र्याच्या छत्रीप्रमाणे उगवलेले शिवव्याख्याते हे बंद व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात. महाराष्ट्राच्या लोकांचा वैचारिक स्तर, वैचारिक पातळी किती खालावलेली आहे, किती घसरलेली आहे, यापेक्षा दुसऱ्या तिसरी कुठलीही गोष्ट याच्यातून दिसत नाही, निष्पन्न होत नाही. डीजे लावून ओंगळवाणे नाचणे, धिंगाणे करणे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या शिवजयंतीला शोभत नाहीत रे, ह्या आपल्या संस्कारांना शोभत नाहीत ह्या गोष्टी. ह्या अशा काही मनाला येईल तो इतिहास सांगणे, ह्या बटबटीतपणा हा शिवजयंतीतला बंद झाला पाहिजे, त्याला एक गंभीर स्वरूप आलं पाहिजे. कागदपत्रांचाच इतिहास तिथे सांगितला गेला पाहिजे, एवढी एक माफक अपेक्षा आपण शिवजयंतीच्या निमित्ताने करू शकतो. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.